कोण म्हणतं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अ, गुणवत्ता नाही? आता हे तुमच्या समोरचंच उदाहरण आहे. पहा, ही पहिलीची मुलगी आहे मायरा. अ, सांग बरं मायरा, तुझं नाव सांग मला इंग्रजीमध्ये, चल.
Hello friend, my name is Myra Imran Sheikh.
हं.
This is my pencil.
हं.
This, this is my sharpener.
वा, पुढचं दाखव.
This is my pouch.
वा वा वा, हा.
This is my book.
Right.
This is my pen.
Right. ते काय आहे बरं ते?
This is my water bottle.
या.
This is the purse.
हा.
This is a table.
हा.
This is a white board. White uh, board.
White board, right. ते काय आहे ते टॅबलावरचं काय आहे दुसरं आणखी? हां, काय ते?
Uh, this is my teacher mobile.
यास. वा वा वा, शब्बास बेटा, शब्बास.
Thank you.